सरूड प्राथमिक आरोग्य केंद्रात वातावरणीय बदलामुळे रुग्णांची मोठी गर्दी. सरूड परिसरात मागील काही दिवसांपासून वातावरणात झालेल्या सततच्या बदलांमुळे नागरिकांच्या आरोग्यावर मोठा परिणाम होत असून प्राथमिक आरोग्य केंद्र सरूड येथे तपासणीसाठी रुग्णांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होत आहे. सकाळपासूनच केंद्रात रुग्णांचा ओघ वाढत असून ताप, सर्दी, खोकला, अंगदुखी यांसारख्या तक्रारींनी पीडित रुग्णांची संख्या अधिक आहे. आरोग्य केंद्रातील डॉक्टर राहुल वाघमारे आणि आरोग्य कर्मचारी रुग्णांची तपासणी व उपचार करण्यासाठी शिस्तबद्ध प्रयत्न करत आहेत. मात्र रुग्णसंख्या अनपेक्षितपणे वाढल्यामुळे केंद्रात शिस्त राखणे कठीण झाले आहे. रुग्णांची मोठी गर्दी असून काही रुग्ण बेशिस्तपणे वागत असल्याने डॉक्टर व कर्मचारी यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. आरोग्य सेवकांनी नागरिकांना संयम पाळण्याचे, शिस्त राखण्याचे आवाहन केले आहे. तपासणी व उपचार वेगाने पार पाडले जात असून सर्व रुग्णांना योग्य सुविधा देण्याचा प्रयत्न आरोग्य केंद्राकडून केला जात आहे. स्थानिक नागरिकांनी देखील अशा परिस्थितीत डॉक्टर आणि आरोग्य कर्मचाऱ्यांना सहकार्य करणे आवश्यक असल्याचे सांगितले आहे. वातावरणातील बदलांचा परिणाम कमी होईपर्यंत नागरिकांनी सावधगिरी बाळगावी तसेच स्वच्छता व आहाराबाबत काळजी घ्यावी असा सल्ला वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिला आहे. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी राहुल पाटील, शाहूवाडी.